भारतासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वपूर्ण. ए आय हे माध्यम असले तरी पत्रकार हा निपक्षपाती असला पाहिजे. पत्रकारांकडून सत्य आणि निपक्षपाती वार्तांकनामुळे भारतीय लोकशाही अधिक सुदृढ होईल. नागरिकांपर्यंत सत्य पोहोचत नाही तोपर्यंत विकसित भारताचे लक्ष्य पूर्ण होऊ शकणार नाही. त्यासाठी प्रतिभावान पत्रकार महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पुण्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स मीडिया हॅकेथॉन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आदी उपस्थित होते. सर्व क्षेत्रात ए आय मुळे शास्त्रीय विकास होणार आहे. पत्रकार संघटनेने पत्रकार दिनाच्या निमित्ताने ए आय ही नाविन्यपूर्ण संकल्पना निवडली आहे. आज ए आय माध्यमांसह उद्योगांमध्ये परिवर्तनकारी शक्ती म्हणून उदयास आली असताना ही निवड महत्त्वाची आहे, असे देखील राज्यपाल सी पी राधाकृष्णन म्हणाले. ए आय तंत्रज्ञानाने सर्वच क्षेत्रात क्रांती होत असताना दिसत आहे. पत्रकारिता क्षेत्रही त्याला अपवाद नाही. येत्या काळात ए आयचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल, पण ए आय ही एक दुधारी तलवार असून त्याचा वापर चांगल्या कामासाठी प्रभावीपणे करायला हवा, असे मत राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.